निषेध असा असते, अशी विषय आहे तो बैठला निषेध पूर्ण.
माझं गाव तसं आहे मराठी तिथून सर्व सारखं आहे. काल उच्च न्यायालयाने जेव्हा आदेश काढले आणि आजचा ठरलेला जो महाराष्ट्र बंदचा आपला आंदोलन होतं ते बदलून आमच्या नेत्यांनी सरळ सांगितलं की आपल्याला निषेध करायचा आहे सदर घटनेचा, काळ्या फिती लावून हा निषेध केलेला आहे. आणि हा निषेध याच्या मागे फार गंभीर्यपूर्वक विषय कथन केलेला आहे. त्यातला या राज्याची जडणघडण महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीतून झालेली आहे. आणि या राज्यामध्ये जर अशा प्रकारचा एक अमानुष प्रकार जर होत असेल आणि त्याच्यावर हा राज्याचा राज्यकर्ता प्रमुख मुख्यमंत्री पांघरून घालण्याचं काम करतो आणि हे आंदोलन म्हणे उत्स्फूर्त नव्हतं असं म्हणून आंदोलन दडपण्याचा किंवा त्या घडलेल्या घटनेचा निषेध करण्यापासून स्वतःला वाचवण्याचा किंवा त्या संबंधित पोलीस यंत्रणेला वाचवण्याचा किंवा त्या शाळेच्या व्यवस्थापनाला वाचवण्याचा हा अतिशय निषिद्ध कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. त्याचा हा सर्वांचा महाराष्ट्रभरातला हा निषेध आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय फडणवीस साहेब, ज्यांना आपण गृह खातं त्यांच्याकडे आहे, त्यांचा पूर्ण वेळ राजकारणात जातो. आज देशाची राज्याची पूर्ण जी घडी आहे ती विस्कटलेली आहे. गुन्हेगारीला आणि अवैध धंद्यांना प्रचंड बोकाडलेले आहेत आणि त्यांच्या या राज्यामध्ये या बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि जनतेला आता वाट पाहत आहे कधी एकदाच आम्हाला मतदानाला जाता येतं आणि हे आम्हाला सरकार उलटवता येईल. हो, यांनी 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ दिलेल्या नाही आहेत. विधानसभा देखील आता व्हायला पाहिजे होती पहिल्याच टप्प्यामध्ये, ती त्यांनी पुढे ढकललेली आहे. आता असं समजतंय की त्यांना अजून 6 महिन्याचा कालावधी वाढवून घेण्याचा आहे. म्हणजे सरकार निवडणुकीला घाबरणारं सरकार आहे आणि हे यांच्या दुष्कृत्यापासून पण जनता आता रस्त्यावर उतरणार आहे. जनता पाठीशी आमच्या महाविकास आघाडीच्या आणि यांचे दुष्कृत्य आम्ही उघडे पाडल्याशिवाय राहणार.